आज ना पावसाने सकाळी सकाळी हजेरी लावली होती, तर त्यामुळे मी जास्त असे काही कपडे आज धुणार नव्हते. त्यानंतर चहा पाणी वगैरे, मुलांना दूध दिलं, सगळं झालं आणि मग आज एक धाडस करायचं होतं, ते म्हणजे भेंडी अशी किचन ओट्यावर उभं राहून आणि ते कटिंग बोर्डवर चिरायची होती. कारण मला आत्तापर्यंत मी जेवढ्या वेळेस प्रयत्न केला तेवढ्या वेळेस मला चिरता येत नव्हती. काय माहिती कसं, पण आज म्हटलं धाडस करूया. आणि अशा प्रकारे मी भेंडी चिरायला घेतली आणि मस्त अशी पूर्ण भेंडी चिरली आणि तीही व्यवस्थित आणि छान. याआधी मी कधीच प्रयत्न केला नाही, त्यामुळे मला कदाचित जमत नसेल. पण एक हे झालं माझं की चाकू इतका चिकट झाला ना खूपच, ते लगेच मी धुवून घेतला, नाहीतर परत तो चिकट आणि वाळून जातो. त्यामुळे लगेच धुतला, स्वच्छ केला, पुसून आणि ठेवून दिला. भेंडीची भाजी करून घेतली आणि जे रात्रीचे काही भांडे राहिले होते लावायचे ते सगळे मी लावून घेतले. आणि आज मला कारलंसुद्धा करायचं होतं. कारलं म्हणजे एकदम साधं सोपं, जे आपण फ्राय करतो ना तेला मिठामध्ये तसं, आणि त्याच्यात शेंगदाण्याचा कूट टाकून थोडंसं, तर तसं मी परतून घेतलं आणि त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकून मस्त असं कारलं केलं.